नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने मोठ्या प्रमाणात जाहिरातीचा मारा केलेला आहे. खोट्या जाहिराती आणि खोटा अपप्रचार ही भाजपचं जे वैशिष्ट्य आहे ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आता जसजसे दिवस जवळ आलेले, मतदानाचे दिवस जवळ आले, तसतसं यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. 10 वर्षात कुठलंच काही केलं नसल्यामुळं केंद्र सरकारने पण आणि यांच्या इथल्या महायुती सरकारने पण, म्हणून आता यांनी धर्माचा प्रचार चालू केला. धर्माच्या नावानं हे मतं मागायला लागलेले. वास्तविक भारतामध्ये बहुसंख्य हिंदू असताना हिंदू शेतकऱ्यांचं किंवा हिंदूंचंच वाटोळं करणारे हे आता मुसलमानांचा भीती दाखवून, हिंदू खात्र्यात दाखवून नको त्या गोष्टी प्रचारात आणून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक धर्म कुठलाच खतऱ्यात नाही आहे, कोणालाच धोका नाही आहे, धोका फक्त भाजपला आहे. आणि तो त्यांना झालेला धोका टाळण्यासाठी आता यांनी हजारो वर्षापासूनचा हिंदू धर्म जो कोणामुळंही खतऱ्यात आलेला नाही, यांनी आता भाजपनीच खतऱ्यात आणलेला आहे. तर आपण बघणार आहे शेतकऱ्यांची कशी वाट लावली नरेंद्र मोदी सरकारने. ब्राझील, अर्जेंटिनामधून प्रचंड प्रमाणात सोयाबीन आयात करून आज सोयाबीनचे भाव आपण बघा काय, 10 वर्षापूर्वी काय भाव होते, आज काय भाव आहे. जे 10 वर्षापूर्वी भाव होते तेच आज भाव आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या शेतमालाची म्हणजे सोयाबीनची माती केली, शेतकरी देशोधडीला लावला यांनी. रशियामधून मसूर आणि पिवळा वाटाणा आयात केला. नेपाळमधून ज्यावेळेस भाव वाढले होते त्यावेळेस टोमॅटो आयात केले. इजिप्त आणि अफगाणिस्तानमधून कांदे आयात केले. कांद्यावर वारंवार निर्यात बंदी लाव, निर्यात शुल्क वाढव अशा उद्योग करून कांद्याचे भाव पाडले, कांद्याचा भाव वाढू दिला नाही. आज अक्षरशः अफगाणिस्तानमधून कांद्याची आयात सुरू आहे आणि कांद्याचे भाव पाडण्याचं काम यांनी केलेलं आहे. ऑस्ट्रेलियामधून कापसाच्या आपण बघितलं असेलच बातमी, वारंवार कापूस आयात केला, कापसाच्या शेतकऱ्यांचं वाटोळं केलं. हरभरा, आता हरभऱ्याची आयात सुरू झालेली, इथं भारतातला शेतकरी हरभरा पेरायला निघाला आणि यांनी आयात सुरू केलेली. म्हणजे किती विकृत मानसिकता यांची आणि किती म्हणजे हे देशद्रोही कृत्य वास्तविक पाहिलं तर. आफ्रिकेतून तूरडाळ आयात केली, हरभरा आयात केला. ऑस्ट्रेलियातून दुधाचे भाव बघा तुम्ही, 20 रुपये दुधाचा भाव असतो कुठं, 20 आणि 25 रुपये. सगळ्याच गोष्टीचे भाव वाढलेले असताना दूध 20 रुपये म्हणजे पाण्याच्या भावात विकलं जाते. दुग्धजन्य पदार्थांची प्रचंड आयात केली ऑस्ट्रेलियामधून. कडधान्य आयातीत भारत ह्या वर्षी प्रचंड प्रमाणात आयात म्हणजे दुप्पट आयात झाली कडधान्याची यावर्षी. आता मक्याचे भाव पडले. दिवाळीपूर्वी 2,500पर्यंत असलेले मक्याचे भाव आता 2,000च्या खाली आले. का आले? तर अर्जेंटिनातून म्हणजे उत्तर दक्षिण अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात मक्याची आयात सुरू झाली. अहो, यांनी सोयाबीन, हरभरा, कापूस हे अक्षरशः वायदे बाजारातून काढून टाकलं.
ज्यावेळेस सोयाबीनचे भाव वाढले होते त्यावेळेस कांद्यावर तर निर्यात बंदी आपण बघितलंच, वारंवार करून कांद्याच्या शेतकऱ्यांचं वाटोळं केलं. 10 वर्षापूर्वी जो भारत शेतमाल निर्यात करीत होता, म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतमालाला भाव होते, शेतमाल बाहेरच्या देशात जात होता, आज तो देश अक्षरशः निर्यात नाही आयातदार झालेला आहे. म्हणजे प्रचंड प्रमाणात आयात करून इथल्या शेतकऱ्यांचे भाव पाडले. आणि एवढंच काय तर पुढल्या 10 वर्षासाठी नरेंद्र मोदी यांनी म्हणजे भाजप सरकारने डाळीची, तूर डाळीची आणि सगळ्याच प्रकारचे जे काही धान्य आहे डाळवर्गीय यांच्या भाव स्थिर राहण्यासाठी करोडो रुपयाचं अनुदान हे आफ्रिकन देशासाठी दिले, इथल्या शेतकऱ्यांना न देता आफ्रिकेतल्या देशांना दिले आणि इथल्या डाळीचे भाव पाडण्याचा प्रयत्न त्यांचा झाला. अरे मतं मागायला तुम्ही आमच्याकडे आले महाराष्ट्रात आणि इथल्या शेतकऱ्यांकडे मतं मागू राहिले. आता जा ना अर्जेंटिना जा, आफ्रिकेत जा, नेपाळला जा, अफगाणिस्तानला, इजिप्तला जा, तिकडं मतं मागा ना. आता कशाला इथं मतं मागता? जिथून आयात केली शेतमालाची तिथंच मागा मतं, कारण तुम्ही इथल्या शेतकऱ्यांचं वाटोळं केलं, शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. अक्षरशः 10 वर्षात जे फडणवीस 10 वर्षापूर्वी बोंबा ठोकीत होते, सोयाबीनला 6,000, कापसाला 10,000 भाव मिळाला पाहिजे, आज 6,000 भाव सोयाबीनला नाही आहे, 4,000 भाव आहे, कापसाला 6,000 भाव आहे, 10,000 नाही आहे. आणि शेतकरी आत्महत्या करतोय असं बोंबलत होते फडणवीस, आणि आता अक्षरशः दर अर्ध्या तासाला भारतात शेतकरी आत्महत्या करतो तर देवेंद्र फडणवीस मूग गिळून बसलेत. भ्रष्टाचार केला राष्ट्रवादीवाल्यांनी, अजित पवारनी, असं सांगणारा देवेंद्र फडणवीस आता त्याच अजित पवारला सोबत घेऊन हिंडू राहिला. चक्की पिशिंग चक्की पिशिंग, आता अजित पवारचं किसिंग किसिंग चालू आहे देवेंद्र फडणवीसचं. धन्यवाद. फक्त धर्माच्या नावावर यांना मतं करू नका. यांनी खोटा अपप्रचार चालू केलेला आहे, कुठलं कामं केलेले नाही, इतका बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे महाराष्ट्राचा. आता तो बट्ट्याबोळ उघड व्हायला लागला. लोक अक्षरशः सोयाबीन कापसाच्या भावावरून, दुधाच्या भावावरून यांना जाब विचारायला लागले. तो हा पाशा पटेल, त्याला अक्षरशः त्याच्या सभेत लोकांनी सोयाबीनबद्दल बोल म्हणून विचारलं, त्याची सभा उधळून लावली. म्हणून आता ही नाटकं चालू केली यांनी. धन्यवाद चॅनलला.